आणि शेतकऱ्यांप्रती आपण किती असंवेदनाशील आहोत याचं दर्शनच या सरकारनं Manikrao Kokate यांचं खातं बदलून दिलेलं आहे.
नाही.
नाही नाही, विरोध केला नाही, नाही विरोध ऐकायची सवयच या सरकारला नाही, ऐकायची संस्कृती नाही आहे. आपण बघतोय की ज्या पद्धतीनं हे सारं चाललंय, रमी खेळा तरी लोकांचं विरोधकांचं ऐकत नाही. या ठिकाणी श्रमजीवींना कुत्र्यासारखे मारा, श्रमजीवींचं ऐकत नाही. ज्या पद्धतीनं विधिमंडळामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब यांच्यावर घाला घालण्यासाठी गुंड आले पडळकरांचे, त्यांना संरक्षण देतात. विधिमंडळाचं पावित्र्यच यांनी नष्ट केलेलं आहे.
कॅन्टीनमध्ये मारामारी झाली.
मी
शेतकरी कामगार पक्षाचा आज 78वा वर्धापन दिन रायगडचा पनवेल तालुक्यामध्ये होतोय. मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत ते इथे आलेले आहेत. या कार्यक्रमाला, या वर्धापन सोहळ्याला राज ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील, महाविकास आघाडीचे नेते देखील या ठिकाणी येणार आहेत. आपल्यासोबत शेकापचे नेते Balaram Patil आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की ह्या 78व्या वर्धापन दिनाबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचा 78वा वर्धापन दिन अतिशय जल्लोषात आणि उत्साहात या ठिकाणी साजरा होतोय.
78वा वर्धापन दिन आहे.
आपण बघताय की आत्ताच अहवाल वर्षामध्ये दिवंगत झालेल्या मृतकांना श्रद्धांजली अर्पण करून या सोहळ्याची सुरुवात झाली आणि अतिशय मोठ्या संख्येनं शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आणि आमचे काही सहयोगी या ठिकाणी आलेले आहेत. या सोहळ्याला राजसाहेब ठाकरे येत आहेत, संजय राऊत साहेब 2च मिनिटांमध्ये येत आहेत, शशिकांत शिंदे साहेब येत आहेत, आमचे सांगोलचे विधानसभा सदस्य बाबासाहेब देशमुख आलेले आहेत. एक संस्मरणीय असा सोहळा या ठिकाणी साकारतोय आणि उदंड प्रतिसाद रायगडकरांचा, पनवेल उरणकरांचा या सोहळ्याला मिळतोय. उद्याच्या कालखंडामध्ये निश्चितपणानं काहीतरी चांगलं होईल असा विश्वास या ठिकाणी मला व्यक्त करावा असं वाटतं.
माजी कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती, आपणही ती मागणी केली असेल, परंतु त्यांचा राजीनामा न होता केवळ खाते बदल झालेला आहे.
दुर्दैव आहे की विधिमंडळामध्ये रमीचा डाव खेळणाऱ्या मंत्र्यांना त्या ठिकाणी महाराष्ट्राचं क्रीडा खातं देऊन संपूर्ण खेळाडूंचा, क्रीडा क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व संघटनांचा, सर्व पदाधिकाऱ्यांचा महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी अपमान केलेला आहे. आणि शेतकऱ्यांप्रती आपण किती असंवेदनाशील आहोत याचं दर्शनच या सरकारनं Manikrao Kokate यांचं खातं बदलून दिलेलं आहे.
जो मंत्री विधिमंडळासारख्या पुण्य पावन ठिकाणी रमीचे पत्ते पिसतोय त्याला बाहेरचा रस्ता दाखवला पाहिजे, खातं बदलून समाधान होत नाही.
हे सरकार म्हणजे त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे असा एक त्याच्यातून संदेश जातोय. तुम्ही पत्ते खेळा, तुम्ही कोणाला मारा, विधान भवनामध्ये तुम्ही गुंडांना बोलवून मारामारी करा, तरी देखील आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असा एक संदेश देण्याचा प्रयत्न आहे.
निश्चितपणानं स्पष्टपणाने ते संकेत आहेत की आम्ही कसंही वागू, तुम्ही कितीही त्याचा निषेध करा, कितीही राजीनाम्याच्या मागण्या करा, आम्हाला जे वाटेल तेच आम्ही करणार आणि आम्हाला शेतकऱ्यांप्रती या ठिकाणी प्रेम नाही आहे, आम्हाला खेळाडूंचा या ठिकाणी सन्मान राहावा असं वाटत नाही, म्हणून शेतकऱ्यांना खिजवणाऱ्या कृषी मंत्र्याला आम्ही कायम ठेवतोय आणि रमी विधिमंडळामध्ये खेळणाऱ्याला आम्ही क्रीडा मंत्री करतोय. हे अतिशय दुःखदायक आणि दुर्दैवी आहे.
त्यांच्या सुप्त गुणांना बघूनच त्यांना हे मंत्रालय दिलं असं वाटतंय.
निश्चितपणानं आपल्या विनोदबुद्धीला दाद दिली पाहिजे, पण खेळाडू म्हणून किंवा क्रीडा क्षेत्रातला एक कार्यकर्ता म्हणून मी हेच म्हणेन की या ठिकाणी संपूर्ण क्रीडा जगताचा अपमान महाराष्ट्र शासनानं केलेला आहे.
नवीन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे ती जबाबदारी आहे, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
दत्तात्रय भरणे यांचा माझा बऱ्यापैकी संपर्क आहे, अतिशय चांगले गृहस्थ आहेत आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे की कृषी विभागातून बरं करता आलं नाही तर किमान शेतकऱ्यांना खिजवणार नाही, त्यांचा अवमान करणार नाही आणि वाईट काही घडू देणार नाही, एवढं त्यांनी पाळावं, त्यासाठी त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा.
वाईट करू नका. बरं. जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली जो कायदा आणलेला आहे, एक्स्ट्रीम लेफ्टिस्ट जे आहेत, डाव्या विचारसरणीच्या संघटनांच्या लोकांवरती किंवा संघटनांवरती बंदी आणण्याचं काम आहे. आपण देखील डाव्या विचारसरणीच किंवा हे शेकाप जो आहे तोच डाव्या विचारसरणीतून जन्माला आलेला आहे.
आपण जर बघाल तर माझ्या डावीकडे उजवीकडे आमच्या त्या पूर्वसुरींचे तसबिरी आहेत, ज्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे सारे संस्थापक आहेत, भाई उद्धवराव पाटील, गणपतराव देशमुख, ND Patil यांच्यासारखे समाजधुरीण आहेत, दिवा पाटील, दत्ता पाटील, प्रभाकर पाटील, दत्तूशेठ पाटील यांच्यासारखी मंडळी आहेत, कृष्णराव धुळप आहेत, केशवराव धोंडगे आहेत. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, आणीबाणी विरुद्धचा लढा हे जर आपण बघितलं तर जी मंडळी आज जनसुरक्षा कायदा करतायत ती मंडळी ह्या प्रक्रियेत कुठंही नव्हती. तर आमचे हे पूर्वसुरी माझ्या वडिलांसहित आमच्या साऱ्या नेत्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये जेल भोगलेला आहे, आणीबाणी विरुद्धच्या संघर्षात जेल भोगलेला आहे. संयुक्त महाराष्ट्र जो झाला मुंबई सहित, ज्याच्यावर आज दिल्लीश्वरांचा डोळा आहे, कोप आहे म्हटलं तरी हरकत नाही, तो आमच्या पूर्वसुरींचा मोलाचा वाटा त्याच्यामध्ये होता, त्याच्यातून साकारलाय. ND Patil, Ganpatrao Deshmukh, Diba Patil सारख्यांना जर आपण डाव्या विचारसरणीच्या ह्या नेत्यांना नक्षलप्रवण म्हणत असाल तर मला वाटतं आपल्या बुद्धीची कीव करावी, तेवढी थोडी आहे. पण आपण कितीही प्रयत्न केला तरी महाराष्ट्राची जनता ही दडपशाही होऊन देणार नाही, हा विश्वास माझ्यासारख्या रस्त्यावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आहे.
विरोधकांनाच दाबण्यासाठी, विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी मग वेगवेगळ्या सामाजिक संस्था असतील, संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, त्यांचा आवाज दाबण्यासाठी हे कायदा आणला असं म्हटलं जात आहे.
निश्चितपणानं कामगारांच्या हक्कासाठी लढणारा नक्षली, शेतकऱ्यांच्या हितासाठी लढणारा नक्षली, या ठिकाणी महाराष्ट्राच्या हिताच्या प्रश्नावर बोलणारा नक्षली, आमची भूमिका आहे त्याच्या विरोधात बोलेल तो नक्षली, ही धारणा या सत्ताधाऱ्यांची आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रासारख्या अतिशय पुरोगामी सुसंस्कृत राज्याला याच्यापेक्षा वाईट कालखंड येणार नाही. हा जो कालखंड आहे तो उद्या निश्चितपणानं महाराष्ट्रातली जनता उलथवून टाकेल, हा विश्वास मला आहे.
विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये त्याचा फारसा विरोध झाला नाही या कायद्याचा. फक्त एकाच आमदाराने विरोध केला. जे लोक, जे नेते तुम्ही बोलवत आहात त्यांचे प्रतिनिधी तिथे आहेत, त्यांनी देखील विरोध केला नाही.
नाही नाही, विरोध केला नाही, नाही विरोध ऐकायची सवयच या सरकारला नाही, ऐकायची संस्कृती नाही आहे. आपण बघतोय की ज्या पद्धतीनं हे सारं चाललंय, रमी खेळा तरी लोकांचं विरोधकांचं ऐकत नाही. या ठिकाणी श्रमजीवींना कुत्र्यासारखे मारा, श्रमजीवींचं ऐकत नाही. ज्या पद्धतीनं विधिमंडळामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब यांच्यावर घाला घालण्यासाठी गुंड आले पडळकरांचे, त्यांना संरक्षण देतात. विधिमंडळाचं पावित्र्यच यांनी नष्ट केलेलं आहे.
कॅन्टीनमध्ये मारामारी झाली.
मी जो श्रमिकाचा उल्लेख केला तो आमदार निवासामधल्या कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण झाली त्याच्याच बाबतीतला होता. हे अतिशय दुःखदायक आहे, वेदनादायक आहे, पण हेही दिवस बदलतील हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, जे नेते आज मंचावरती येत आहेत त्याच्यामधले शिवसेनेतले नेते म्हणजे राज ठाकरे असतील, संजय राऊत असतील, ह्याच शिवसेनेने मुंबईमध्ये किंवा कोकण भागामध्ये लाल बावट्याची ताकद कमी करण्यासाठी काम केलं होतं. आज तेच नेते तुमच्या मंचावर येत आहेत.
नाही, शेतकरी कामगार पक्षाची ताकद कमी करण्याचा प्रयत्न अनेकांनी केला, ज्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळात काँग्रेसनं आपले नेते घेतले, नंतर वेगळ्या वेगळ्या पक्षांनी केला.
काँग्रेसने केलं.
पण शेतकरी कामगार हा पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. नेते कुठेही शेण खायला गेले तरी कार्यकर्ता जागेवर राहतो, पक्षाला पुन्हा उभारी देतो आणि जुने दिवस मिळवून देतो. हा इतिहास आहे. आजही तीच परिस्थिती आहे. आपण बघत असाल हजारोच्या संख्येनं तरुण या माजी आमदार दत्तूशेठ पाटील प्रांगणा सभागृहाच्या प्रांगणामध्ये आपण बघताय, ज्यांचा उल्लेख आपण केला, उद्या संजय राऊत यांना मानायलाच पाहिजे की त्यांनी या सरकारच्या दडपशाही विरुद्ध न दबता लढले, जेल भोगला, पण आपल्या हक्काच्या बाबतीत सक्षमपणानं राहिले. आमची बेसिक भूमिकाच ती आहे की आपण ह्या पद्धतीनं वागलं पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही एकत्र येतोय आणि आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत.
धन्यवाद.